Russia Ukraine युद्धात युरोपियन देशांची एन्ट्री. रशिया विरोधात युरोपची रणनीती काय? रशिया युक्रेन युद्ध आणखी भडकणार. ट्रम्प रशिया युक्रेन युद्ध थांबवण्याचा प्रयत्न करतायत, मात्र अमेरिकेच्या अटी शर्ती युरोप आणि युक्रेन या दोन्ही देशांना मान्य नाहीत. त्यामुळंच युरोपनं रशिया विरोधात युद्धाची तयारी सुरू केली आहे. युरोपियन देश युक्रेनच्या ड्रोन शक्तीचा फायदा घेऊन रशियाची कोंडी करण्याचा प्रयत्न करणार आहेत. युरोपची नेमकी रणनीती काय आहे पाहूया. युरोप युद्धविरामाआधी युक्रेनमध्ये सैन्य तैनात करणार. रशियावर युद्धविराम करण्यासाठी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जाईल. युक्रेनमध्ये चाळीस लाख ड्रोन बनवण्याचा युरोपचा प्लॅन आहे. ड्रोन उत्पादन दुप्पट करून रशिया विरोधात आक्रमक पवित्रा घेण्यात येणार आहे. युरोपियन देश युक्रेनमध्ये शंभर पेक्षा अधिक ड्रोन प्लांट उभारणार आहेत. युक्रेनी ड्रोन हल्ल्यानं रशियाचा पराभव करण्याची तयारी आहे. ट्रम्प वारंवार रशियाबद्दल मवाळ भूमिका घेऊन युक्रेनला झुकण्यास भाग पाडतायत. युद्धविरामासाठी युक्रेनचा वापर करण्याचा डाव ट्रम्प यांनी आखलाय. त्याचवेळी युरोपनं युक्रेनबरोबर ड्रोन डील करून शेजारील देशांनी नवी रणनीती आखली आहे. यात लिथुआनिया, रोमानिया, कॅनडा, युक्रेन यांचा समावेश असणार आहे. रशियानं युक्रेनला युद्धात पराभूत केलं तर नाटोमधील इतर युरोपियन देशांना धोका आहे. तसंच रशियाचा आक्रमकपणा थांबवण्यासाठी युरोपियन देश युक्रेनच्या माध्यमातून रशियाला कमकुवत करण्याचा प्रयत्न करतायत. मात्र युक्रेनचं ड्रोन सामर्थ्य वाढल्यास नव्यानं युद्धाला सुरुवात होईल हे निश्चित. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.